निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
25 वर्षाची अखंड विश्वसनीय परंपरा असलेला रांधवण बंधू यांचा टाकळी ढोकेश्वरचा सुप्रसिद्ध वडापाव शाखा क्रमांक 2 साकूरमध्ये लवकरच आपल्या सेवेत. चव चाखा, मन जिंका, ताज्या आणि स्वादिष्ट वडापावचा आनंद लवकरच साकूरमध्ये उपलब्ध होणार आहे. आमचं वचन, दर्जा, स्वच्छता आणि अतूट चव.
महायुतीचा एक एकोपा दिसून आला त्याच्यातून.
निश्चितपणे आम्ही सगळे एकत्रितच आहोत. माननीय शिंदे साहेब असतील, मी असेल किंवा अजितदादा असतील, आमच्या महायुतीत कुठलेही मतभेद नाही. आम्ही निवडणुकीच्या पूर्वी देखील सांगितलं होतं की सगळे निर्णय सोबत बसून होतील. आमचे श्रेष्ठी आहेत, ते आमच्यासोबत बसून सगळे निर्णय घेतील, त्याप्रमाणेच सगळे निर्णय होणार आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की कोणाच्या मनात जर काही किंतु परंतु असेल तर आज माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी तो देखील दूर केलेला आहे.
पुढची प्रक्रिया कशी राहील सर आता?
आता या संदर्भात आमच्या श्रेष्ठींसोबत सगळी बैठक होईल आमची.
हिंदी में.
मागणी आहे की देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री बनावं अशी भाजपच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे.
सर, हिंदी में बताइए.
बताइए, कब तक सरकार
एकनाथ शिंदे जी की भी प्रेस कॉन्फ्रेंस हुई, उन्होंने
उन्होंने कहा कि फैसला करेंगे वो मंजूर
देखिए कि हमारी महायुति में कभी भी कोई एक दूसरे के प्रति अलग मत ये रहा नहीं है. हमने हमेशा साथ में बैठकर निर्णय किए हैं और चुनाव से पहले भी हमने कहा था कि चुनाव के बाद साथ में बैठकर निर्णय करेंगे. कुछ लोगों के मन में जो शंकाएं थी उनको दूर करने का काम सम्माननीय एकनाथ शिंदे जी ने किया है. जल्द ही हम हमारे नेताओं के साथ बैठेंगे और उचित निर्णय करेंगे.
कब तक सरकार बन जाएगी?
राह देखिए थोड़ी.